गेले 30 वर्ष माझ्यासारखा कार्यकर्ता राजकीय जीवनामध्ये काम करत असताना अनेक राजकीय स्थित्यंतर टप्पे पार करत करत वेगवेगळ्या पदावर काम करत करत इथपर्यंत आलो. शेवटी प्रत्येक कार्यकर्ता कशासाठी काम करत असतो तर प्रत्येकाला काही नाही काही व्हावं याची महत्त्वाकांक्षा किंवा अपेक्षा असते. त्या अनुषंगाने सभापती असेल, उपसभापती असेल या पदावर काम करत असताना सर्वसामान्य लोकांचे, गोरगरिबांचे प्रश्न सोडवण्यासाठी निश्चितपणानं पद हे कामाला येतं. त्या अनुषंगानं भोर विधानसभा मतदारसंघ आपण जर पाहिला तर विकासाच्या दृष्टिकोनातून फार मागं राहिलेला आहे. विकासाचा बॅकलॉग भरून काढायचा आहे भविष्यामध्ये. आणि हा खरं म्हणजे हा डोंगरी परिसर आणि या डोंगरी परिसराचा जेवढा विकास व्हावा त्या पद्धतीने विकास झालेला नाही. भोरची MIDCचा प्रश्न असेल, अनेक प्रश्न ज्वलंत आहेत. मुळशी तालुक्यात जर आपण आज जर फिरलं तर प्रत्येक रस्त्याची अवस्था, दुरावस्था जर पाहिली किंवा वॉटर सप्लायच्या योजना मोडकळीस आल्या आहेत. दुर्दैवानं इथल्या लोकप्रतिनिधीचं ह्याच्याकडे लक्ष नाही आहे आणि म्हणून जनतेतूनच आवाज आहे आणि शेवटी जनता जनार्दनी सर्वस्व आहे. शेवटी लोकांच्यात जे काही मनात असेल ते घडेल आणि लोकांच्यातून आवाज आहे की तुम्ही विधानसभेला निवडणूक ही लढवावी अशा प्रकारची लोकांची मागणी आहे आणि त्या अनुषंगाने अजून बघू पुढं काय होतंय ते.
तुम्ही आताचे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचे अतिशय जवळचे कार्यकर्ते म्हणून समजले जातात आणि आताचे जे आमदार आहे ते आणि हे अंतर खूप आहे, त्यामुळे तुम्ही म्हणला तो विकासाचा बॅकलॉग भरून काढणार आहे. तुम्ही याच्यासाठी काय प्रयत्न केले, काय करणार आहात?
संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार आपले पालकमंत्री यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकारमध्ये काम करत असताना अनेक योजना तालुक्यातील तळागाळात पोहोचवण्याचं काम ह्या सरकारच्या माध्यमातून होते. मग मुख्यमंत्री ग्राम सडक योजना असेल, साकव योजना असतील, पाणी पुरवठ्याची योजना असतील, अनेक योजना किंवा 25-15चा निधी असेल, DPDCचे निधी असेल, हे सातत्यानं मला वाटतं आता कधीही एवढा विकास किंवा एवढा निधी तालुक्यामध्ये आला नाही. 10 कोटी रुपयाचा निधी DPDCमधून तालुक्याला प्राप्त झालेला आहे. आणि गावागावात छोटे छोटे रस्ते असतील, छोटे छोटे स्मशानभूमीच्या दुरुस्ती असतील, वर्गखोल्या असतील, ही लाईटची कामं असतील, ही छोटी छोटी कामं सातत्याने या माध्यमातून होते. जवळजवळ 105 गावामध्ये DPDCचा फंड पोहोचवण्याचं काम या निमित्ताने होतोय. संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी राज्याला एक वेगळी दिशा देण्याचं काम केले. मला वाटतं इतिहासात नोंद होईल असा मुख्यमंत्री पहिल्यांदाच हे मुख्यमंत्री म्हणून पदावर काम करत असताना वेगवेगळ्या योजना राज्याला दिल्या. आता एक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ही योजना सर्वसामान्य कुटुंबातील महिलेसाठी फार म्हणजे चांगली आहे.
गोरगरीब लोकांच्या कुटुंबाच्या आतली गरिबी दूर करण्याचं काम या योजनेच्या माध्यमातून होणार आहे. आणि म्हणून अशा या मुख्यमंत्र्याला आपण राज्यातील सगळ्या नागरिकांनी निश्चितपणे पाठिंबा दिला पाहिजे. आणि येते विधानसभा निवडणुका जवळच आल्यात आणि परत एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे साहेब हे परत एकदा शपथ घेतील अशा प्रकारची खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या निमित्ताने वाटते.
Chhatrapati News 24 बद्दल संवाद साधल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद, आभार आणि आपल्या भावी वाटचालीस आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
भोर मतदारसंघातून काँग्रेसचे आमदार संग्राम थोपटेंविरोधात शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बाळासाहेब चांदेरेंना उमेदवारी मिळण्याची शक्यता. चांदेरे यांच्या कार्य अहवालाच्या प्रकाशनावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून उमेदवारी.